गेला वळीव निघून आला मिरग फिरून.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, फवारणी करताय तर ही माहिती अवश्य ऐका.
गेल्या काही वर्षांमध्ये कीटकनाशकांची फवारणी करताना विषबाधा होण्याचे प्रमाण वाढताना दिसत आहे आणि यामध्ये अनेक शेतकरी बांधव, शेतमजूर, गडी माणसं याला बळी पडून मृत्यू होणे, डोळे निकामी होणे किंवा इतर अपंगत्व ओढवत आहे. म्हणून फवारणी करताना काळजी घेणे अतिशय गरजेचे आहे.
कुऱ्या चालल्या रानात सुरू झाली या पेरण.
आता काळजी घेणे म्हणजे नेमके काय करणे हे ऐका.
कीटकनाशकाच्या फवारणीचा पंप इतर कुठल्याही कामाला वापरू नका किंवा तशी गरज पडल्यास दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तसेच साबण किंवा सोड्याने त्याला स्वच्छ धुवूनच वापरावे. त्यापूर्वीच पंपातील औषध पूर्ण संपली आहे याची खात्री करा. वाऱ्याचा वेग कमी असतानाच फवारणी करा, कारण वाऱ्याचा वेग जास्त असला तर औषध उलट दिशेने तुमच्या अंगावर उडू शकते. शक्यतोवर सकाळी किंवा संध्याकाळी भर उन्हात फवारणी करू नका.
माझ्या शेतात पेरल पोत्या पावळ्याच बेण.
कीटकनाशकांचे रिकामे डबे व्यवस्थित नष्ट करा. फवारणी करताना वेगळे बूट, कपडे वापरा आणि हो, हातमोजे, चष्मा व मास्क लावायला विसरू नका आणि शक्यतोवर हे सगळं साहित्य वेगळंच ठेवा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कीटकनाशक वापरण्यापूर्वी त्यासोबत आलेले माहितीपत्रक काळजीपूर्वक वाचा आणि खबरदारीच्या सर्व सूचनांचे पालन करा. ते आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आणि हो, फवारणी आटोपली की आपले हातपाय साबणाने स्वच्छ धुवा. त्यापूर्वी कुठलेही इतर कार्य करू नका.
धरणी आईची माया कशी जाईल वाया.
धरणी आईची माया कशी जाईल वा.
शेतकरी बंधूंनो, आतापर्यंत आपण फवारणी करताना काय करावे हे ऐकलं, मात्र आता काय करू नये ते ऐका.
खाण्याचे पदार्थ, इतर औषध आणि लहान मुलं यांच्याशी औषधांचा संपर्क कधीच होणार नाही याची पुरेपूर काळजी घ्या. कीटकनाशक इतर औषध किंवा खतांमध्ये शिफारशीशिवाय मिसळू नका, याचा अत्यंत वाईट परिणाम होऊ शकतो.
हो लय दिवसान लागलंय आभाळ गाया.
लय नवसान.
फवारणी करताना विडी, सिगारेट ओढू नका किंवा तंबाखू, गुटखा असे अंमली पदार्थ खाऊ नका किंवा कुठल्याही प्रकारचे व्यसन, नशा करून फवारणी करू नये, कारण हे जीवघेणे ठरू शकते.
धरणी आईची माया कशी जाईल वाया.
मुदत संपलेली कीटकनाशके वापरू नका. फवारणी करण्यापूर्वी आपल्या हातापायावर जखमा तर नाही ना याची खात्री करा, कारण जर आपल्या अंगावर किंवा फवारणी करणाऱ्या व्यक्तीच्या अंगावर हातापायावर जखमा असेल तर ते जीवघेणे ठरू शकते. जखमांमुळे कीटकनाशक सरळ तुमच्या रक्तात मिसळू शकते, त्यामुळे असे करणे टाळा. खूप जास्त प्रमाणात कीटकनाशकांचा वापर टाळा. फवारणीसाठी वापरलेला पंप कुठे गळत तर नाही ना याची सुद्धा खात्री करा. डब्यातून किंवा बाटलीतून औषध काढताना त्यात नळी घालून तोंडाने वर ओढू नका, हे जीवघेणे ठरू शकते. आणि हो, दिलेल्या या सर्व सूचनांचे फवारणी करताना पालन करा, हे तुमच्याच हिताचे आहे. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आपण मोठमोठे नुकसान टाळू शकतो आणि आपला अमूल्य जीव वाचवू शकतो. जनहितार्थ.